सत्यजित पाटील यांची किरण मेडिकल शॉपीला भेट. माजी आमदार व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे हातकणंगले मतदारसंघाचे भावी खासदार सत्यजित पाटील आबा यांनी किरण मेडिकल शॉपी येथे भेट दिली. यावेळी त्यांचा सत्कार करताना शिवसेना जिल्हा प्रमुख अभिजित पाटील, पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, युवा सेना अध्यक्ष राहुल चन्ने, सुनील मोहिते कॅप्टन आदी उपस्थित होते. यावेळी कराड विजापूर महामार्गमधील सुरली घाटाचे व रेणावी घाटाचे चौपदरीकरण केल्याशिवाय येवलेवाडी येथील टोल नाका सुरू करू नये, तसेच कराड विजापूर महामार्गाकडेला वृक्षारोपण करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व किरण मेडिकल शॉपीचे प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे यांनी व्यक्त केली. येत्या चार जून नंतर या कामाकडे लक्ष केंद्रित करू असे आश्वासन देखील सत्यजित पाटील यांनी दिले.